नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एका मोठ्या राजकीय वादावर. लोकसभेत अलीकडेच काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटले की मोदी सरकार अमेरिकेसमोर पूर्णपणे Surrender झाले आहे. हा आरोप नेमका कशावरून? इंडिया यूएस ट्रेड डीलमध्ये असे काय आहे ज्यामुळे इतका मोठा वाद निर्माण झाला? चला, संपूर्ण प्रकरण सोप्या भाषेत समजून घेऊया. Trade Deal नेमका काय आहे? भारत आणि युनायटेड स्टेट्स यांच्यातील हा इंटरिम ट्रेड करार मुख्यतः खालील क्षेत्रांशी संबंधित आहे: कृषी व्यापार, डिजिटल डेटा नियम, ऊर्जा आयात, औद्योगिक उत्पादन, आयात निर्यात शुल्क. सरकारचा दावा आहे की हा करार इंडियासाठी फायदेशीर आहे आणि यामुळे दोन्ही देशांमधील व्यापार वाढेल. पण विरोधकांचा आरोप वेगळाच आहे. नंबर एक, होलसेल Surrender, देशाचा हिताचा त्याग. Rahul Gandhi यांनी लोकसभेत स्पष्ट शब्दांत म्हटले की हा करार एकतर्फी आहे. त्यांच्या मते भारताने अमेरिकेच्या अटी मान्य केल्या आणि देशाच्या राष्ट्रीय हिताचा त्याग केला. त्यांनी हा करार सेल आउट असल्याचेही म्हटले. नंबर दोन, शेतकऱ्यांवर मोठा परिणाम. गांधींचा सर्वात मोठा मुद्दा होता कृषी क्षेत्र. त्यांच्या म्हणण्यानुसार, एक, अमेरिकेतील मोठ्या प्रमाणात सबसिडी असलेले कृषी उत्पादन भारतीय बाजारात येईल. त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांना स्पर्धा करणे कठीण जाईल. एम एस पी प्रणाली आणि स्थानिक बाजार धोक्यात येऊ शकतो. नंबर दोन, डिजिटल डेटा आणि सार्वभौमत्व. Rahul Gandhi यांनी डिजिटल व्यापारावर विशेष टीका केली. त्यांच्या आरोपानुसार, एक, डेटा लोकलायझेशनवरील नियंत्रण कमी झाले आहे. भारतीय नागरिकांचा डेटा बाहेर जाऊ शकतो. मोठ्या विदेशी टेक कंपन्यांना फायदा होईल. नंबर तीन, ऊर्जा सुरक्षा. गांधींचा आणखी एक मुद्दा म्हणजे ऊर्जा आयात. त्यांच्या मते भारताने अमेरिकेकडून अधिक ऊर्जा खरेदी करण्याचे मान्य केले. त्यामुळे भारताची स्वतंत्र ऊर्जा धोरणे मर्यादित होऊ शकतात. नंबर चार, एम एस एम ई आणि टेक्स्टाईल उद्योगावर परिणाम. त्यांनी दावा केला की लघु उद्योग आणि टेक्स्टाईल क्षेत्रावर आयातीचा दबाव वाढेल. स्वस्त विदेशी उत्पादनामुळे स्थानिक उद्योग अडचणीत येऊ शकतात. सत्ताधारी पक्ष आणि भारतीय जनता पक्षाने या आरोपांना फेटाळून लावले. सरकारचे म्हणणे असे की शेतकऱ्यांच्या हिताचे पूर्ण संरक्षण करण्यात आले आहे. एक, डिजिटल डेटा संबंधित कोणतीही तडजोड नाही. दोन, हा करार भारताच्या आर्थिक वाढीसाठी महत्त्वाचा आहे. तीन, रोजगार निर्मिती वाढेल आणि निर्यात वाढेल. सरकारने राहुल गांधींच्या वक्तव्याला राजकीय स्टंट असे संबोधले. हा वाद केवळ आर्थिक नाही, तर राजकीय दृष्ट्याही महत्त्वाचा आहे. इंडियन नॅशनल काँग्रेस हा मुद्दा आगामी निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरू शकते. सरकार हा करार विकासाच्या उदाहरण म्हणून मांडू शकते. यामुळे संसदेत आणि बाहेर दोन्हीकडे राजकीय तापमान वाढले आहे. तर मित्रांनो, राहुल गांधींचा आरोप आहे की हा Trade Deal भारतासाठी घातक आहे आणि सरकारने Surrender केले आहे. तर सरकारचे म्हणणे आहे की हा करार देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक आणि फायदेशीर आहे. खरं काय आहे हे पूर्णपणे कराराच्या अंमलबजावणी आणि पुढील परिणामांवर अवलंबून असेल. तुमचे मत काय आहे? हा करार भारतासाठी फायदेशीर आहे का, की खरंच राष्ट्रीय हिताचा त्याग झाला आहे? कॉमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.